नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ग्राउंड रिपोर्ट चालू आहे, तर लोकसभा इलेक्शन जे चालू आहे तर याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
हो. मी राहुल चेकेटकर, राहणार हनुमान नगर. मला असं वाटते की औरंगाबाद शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये इथे चंद्रकांत खैरे यांनी 20 वर्ष सत्ता गाजवली आणि यांच्यामध्ये काही एवढा काही बदल काही म्हणजे शहरामध्ये काही बदल काही दिसून नाही आलेला आहे. म्हणून असं वाटते की संदीपान भुमरे यांना एक चान्स देऊन यांना आपण म्हणजे निवडून आणून बघू यांना कसं काय होईल. आणि असं वाटते की अपेक्षा आहे की वरती यांची सरकार असल्यामुळे हे आपल्याला चांगलं शहराचं काहीतरी विकास होईल असं यांच्याकडून अपेक्षा आहे.
संदीपान भुमरेच का?
एक नवीन चेहरा आणि एक पहिलं त्यांना म्हणजे लोकसभेचं पहिलं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, म्हणून यांना एक देऊन पाहू. यानी की युतीचं जे आहे सरकार, यांना आपण एक यांच्यावर भरोसा टाकून आपण घेऊ शकतो यांचं.
सर्व प्रश्न मार्गी लागतील असं तुम्हाला वाटतंय?
हो, बिलकुल. यांचे आणि की आता शिंदे मुख्यमंत्री आहेत, परत तेच राहतील अशी अपेक्षा आहे, म्हणून यांच्या गटाचे असल्यामुळे शहराचा विकास होऊ शकतो.
आता सध्या शहराला कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, त्याच्यावरती ते मात कशी करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
आता पाण्याची समस्या तर आहे भरपूर. आता जे जे नवीन नवीन जे एरिया डेव्हलप होतात आहे तर त्यांना पाण्याची समस्या, लाईन वगैरे टाकलेली आहे. आता हे काही यांचं नवीन पाईपलाईनचं काहीतरी चालू आहे, तर ते होईल, हे लवकर लवकर मार्गी लागेल हे आल्यावर, सरकार आल्यावर.
म्हणजे सत्तेमध्ये भुमरे आल्याच्या नंतर हे प्रश्न मार्गी लागतील असं तुम्हाला म्हणायचं?
हो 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 हो, म्हणजे तसं तर होणारच आहे, पण हे आलं तर थोडंसं लवकर होईल, फास्ट होईल आणि यांचा एक शिक्का लागून जाईल की यांच्यामुळे झालेलं आहे म्हणून, असं काही होऊ शकेल. <laughs>
शहरातून ठिकठिकाणी जे आहे, तर आता लोकसभा इलेक्शनचं जे काही रणधुमाळी चालू आहे, तर त्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटतं, काय काय प्रतिक्रिया आहे?
हां. याच्या बाबतीत म्हणता का तुम्ही आपलं कोण येऊ शकतं असं शहरामध्ये?
हां, कोण यायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
यायला तर मग आता खैरे साहेबांनी याच्या अगोदर पण चांगले कामं केलेली आहे. खैरे साहेबांनी यायला पाहिजे.
खैरे साहेब.
वाटते त्यांची इकडच्या साईडला बरीच हवा आहे खैरे साहेबांची. येऊ शकते खैरे साहेब, 100% येऊ शकते.
खैरे साहेबच का बरं?
स्टॉप करा एक मिनटं. काम चांगलं आहे खैरे साहेबाचं. अगोदर बी त्यांनी ज्यावेळेस होते ते त्यावेळेस केले ना चांगले काम आपल्या शहरासाठी, बरेच कामं चांगले केले त्यांनी, त्याच्यामुळे यायला पाहिजे त्यांनीच. माझी तर अशी प्रतिक्रिया आहे की खैरे साहेबच यायला पाहिजे संभाजीनगरमधून. शहराला पाणी व्यवस्थित भेटलं पाहिजे, रस्ते व्यवस्थित भेटले पाहिजे आणि लोकांचे जे छोटे छोटे समस्या आहे, बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन कंप्लीट नाही आहे, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आता ह्या साईडला जर गेलं ना तर बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण पण झालेलं आहे, ते अतिक्रमण पण त्यांनी काढायला पाहिजे आणि या समस्या लोकांना सोडवल्या पाहिजे. माझं नाव लक्ष्मण दिवसे. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जय भवानीनगरला राहतो. धन्यवाद.
आलेलो आहोत. आपलं नाव?
जनार्दन पाचे.
कुठं राहता आपण?
जय भवानीनगर.
जय भवानी नगर. आपल्या शहरामध्ये जे आहेत सध्या इलेक्शनचे जे काही विषय चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोण यायला हवं?
चंद्रकांत खैरे साहेब.
चंद्रकांत खैरे साहेबच का बरं?
कारण की त्यांनी बरेचसे कामं केलेले आहे पहिले आणि आता हे जे लोक आलेले आहे नवीन, यांनी फक्त फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे, कामंसुद्धा काही नाही आहे. आणि इथं औरंगाबाद शहर संभाजीनगरमध्ये 10 दिवसाला पाणी भेटतं आहे लोकायला.
म्हणजे आता
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही केलेली, काही नाही.
म्हणजे पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे, सध्या जी समस्या आहे, तर ते चंद्रकांत खैरे सोडवतील असं तुम्हाला वाटतंय?
हां हां सोडवतील, कारण त्यांच्याच काळामध्ये ते मंजूर झालेलं आहे पहिले कामं. उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस योजना मंजूर झालेली.
त्याच्यामुळं खैरे साहेब यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, यायला पाहिजे. आणि वाढलेली आहे, शेतकऱ्याचे खताचे रेट वाढलेले आहे, GST वाढलेली आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे.
तर हे शेतकऱ्याच्या मालाला भाव असेल किंवा जे काही प्रकार आहेत ज्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, तर हे खैरे साहेब सोडू शकतील असं तुम्हाला वाटतं?
हां हां, हे खैरे साहेब सोडू शकतात, कारण त्याला अनुभव आहे मोठा. त्यामुळं साहेब ठाकरे आणि खैरे साहेब हे जोमानं कामं करतील, त्यांना यायलाच पाहिजे.
म्हणजे हे यायला पाहिजे सत्तेमध्ये असं तुम्हाला वाटतं?
हां.
ठीक आहे, धन्यवाद. नाव?
माझं नाव शंकर पाटील. मी हनुमाननगरला पूर्ण करू शकतात.
कुठं राहता? नक्की पूर्ण करू शकतात असं तुम्हाला वाटतं?
हो, 100%.
Wakhare, area Jai Bhawaninagar, CIDCO Aurangabad. ह्या वेळेस माननीय श्री चंद्रकांतजी खैरे साहेब निवडून येतील. यामुळं की शिवसेनेसोबत लोक आहेत, भावनिक लोक आहेत आणि जो काही विस्तार झालेला आहे या शहराचा तो खैरे साहेबांच्या कार्यकाळातच झालेला आहे, ना की या 5 वर्षात निवडून आलेल्या खासदारामुळं. जो काही विकास किंवा जो काही शहर हे वाढलेलं आहे शेंद्रापर्यंत, इकडं वाळूजपर्यंत, हे खैरेसाहेब खासदार असतानाच शहर वाढलेलं आहे, दुसरा कोणी खासदार नव्हता. आणि शिवसेनेने माननीय उद्धव साहेबांनी या शहरासाठी मुख्यमंत्री असताना खूप निधी दिला, रोडचे कामं केले. त्यानंतर तुमचा पाण्याची योजनाही ते कंप्लीट करत होते, पण त्यांचा कार्यकाळ संपला आणि त्यामुळं खैरे साहेब हे निवडून येतील आणि पुन्हा या शहराला मुबलक पाणी, रस्ते, सुविधा, हॉस्पिटल हे मिळेल.
खैरे साहेबच का? पाणी प्रश्न ते सोडवतील?
नाही, खैरे साहेबच का यामुळं खैरे साहेब हे.